श्री स्वामी समर्थ. तर आज नवरत्नाचा तिसरा दिवस आहे. तर माझं सकाळचं देवपूजा आणि दुर्गा सप्तशतीचं आपलं पारायण बसले, त्याच्यामुळं आजचं दोन तासाचं आपलं पूर्ण पुस्तक वाचून झालेलं आहे. तर चला मग आपल्याला माळा करायच्यात आज घाटाला घाटाला घालायला. तर आले होते बघा हे गावरान आवळे, पण ह्याचं काय करावं, हे असंच उगवलेलं झाड आहे, पण मी त्याला जपलं, पण झाले मोठं, पण ते आंबट लागतात खूप, पण आरोग्यासाठी चांगले पण असतात. त्याचं काय करावं, पण आपलं खाते आधीमध्ये कधीतरी ध्यान झालं. हे बेलाचं झाड हे मी नर्सरीतनं आणून लावलं होतं, पण आपल्या आपल्या पूजेसाठी आणि सोमवारच्या पूजेसाठी हे उपयोगी पडतं म्हणून मी आपले हे ठेवलेले दारामध्ये. तर ह्याचीच मी बेल तोडणार आहे आणि आजची माळ बेलाची करणार आहे. तर बेल तोडून घेतला. तर आज मला चार माळी करायचे होते, तर दोन माळी सासूबाई घरातले ह्यांना सासूबाईच घालतात. तर घरातले घटे माझ्याकडे नाही, मोठ्या जाऊबाईकडे आहेत, त्याच्यामुळे सासूबाई तिकडे जाऊन घालतात, सगळे सेपरेट राहतात, त्याच्यामुळे तिकडं सासूबाई जाऊन क करतात सेवा. तर आपलं मी फिरंगाई देवीची तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी तिथं जात असते आणि तिथंही आपल्याला माळ घालायची आणि त्यांना वेताळबाला करून देतात. अशा चार माळी मी पटपट केल्या. तर आज श स्कूलमध्ये जायचं होतं, तर अशा चार माळी आपल्या तयार आहेत. तर आज होता तिसरा दिवस आणि निळा कलर तर होता म्हणून घातला आवर्जून, असं काही कोण आणून मी तर नाही घालत, असेल तर घालायचं, नाही तर मग आपले जे चांगलं वाटतं तो कलर घालायचा. तर सकाळ सकाळ मन प्रसन्न होतं आणि सकाळ सकाळ माळ घातली की बरं वाटतं दिवसभर, नाही तर मग दु दुपारून नाही यावं असं वाटत. तर मग सकाळ सकाळच आपली माळ घातली. तर अशा प्रकारे सकाळ सकाळी ही छोटी छोटी कामं उरकली की दिवस आपला छान जातो. तर मग ही माळ घालून ह्यांना हे पण म्हणते मी पण माळ घालतो, आम्ही दोघं सोबतच जातो गाडीवर. मग हे थोडंसं दूर दूर आहे, घरापासून ती देवी दूर आणि त्याच्यापासून हे पण दूर, म्हणजे असं आहे. तर मग आम्ही माळ घालून घेतली ह्यांनी पण. आणि आज जातो जायचं होतं स्कूलमध्ये, तर ते का तर समरची फी भरायची होती स्कूलची. तर ते मॅडमसारखं आणायला गेले की त्यांना म्हणायचे की फी भरावं लागेल, नाही तर परीक्षेला बसून नाही देणार. मग म्हटलं चला, सारखं बोलणं पण बरोबर नाही वाटत, तुम्हाला माहिती शाळेतले शिक्षक कसं असतात. तर मग म्हटलं फी भरून टाकली त्याची फर्स्ट टर्मची. आणि ही आहे समर्थची शाळा, म्हणजे समर्थ अक्षरा रितिका, म्हणजे मला तीन लेकरं आहेत, त्याच्यामुळे तिन्ही इथंच आहेत आणि तिघं येताना सोबत येतात. आणि पण समर्थची शाळा बारा वाजता सुटते, तर ते न्यायला येतात. पण मी कधी असं फीस वगैरे किंवा मीटिंग वगैरे असले तर मग मी येत असतो, म्हणजे आम्ही दोघं मिळून येतो. तरी मोठा वर्ग जेवायला सुटला होता ब्रेकमध्ये आणि समर्थला मी आणायला गेले इकडं. तर ही मराठी मीडियम शाळा आहे, साईडला इंग्लिश मीडियम शाळा आहे, अशा दोन बिल्डिंग आहेत. तर इकडं यू के जीचा त्यांनी वर्ग गेलेला आहे. तर समोर दुसऱ्या मजल्यावर आहे, रितिका तिसऱ्या मजल्यावर आणि अक्षर चौथ्या मजल्यावर अशी ही शाळा आहे. पण स समोर तिकडे आणि दुसऱ्या इमारतीमध्ये ह्या दोघी आहेत. तर इकडे खेळायला वगैरे हे मराठी मीडियमचे मुलं थांबलेली आहेत, त्यांची शाळा भरणार आहे म्हणून. तर अशा प्रकारे समर्थला पण घेतला आणि घरी आलो. त्यांनी सीताफळं आणली खालनं तोडून. खाली माळावर लय झाड आहेत, डोळे पडलेले ते घेऊन आले होते. आणि घरी आल्यावर केल्या हिरवी मिरची वाटून घेतली आणि उपवासाचं करायचं होतं. तर लाल भोपळा आणि भाल लाल भोपळा केला. म्हणलं आता परत कशाला वेगळी भाजी करून, म्हणून मी परत त्याच्यात एक बटाटा चिरून टाकला आणि लाल भोपळा बटाट्याची भाजी केली. हिरवी मिरची फक्त टाकली, लसूण वगैरे नाही टाकला. का तर उपवासाला होईन आणि त्यांना होईन, कुठं दोन माणसांना उपवास, एक माणसांना नाही, त्याच्यामुळं काय करायचं काय नाही म्हणून असं केलं. आणि थोडासा शेंगदाण्याचा बारीक कूट करून टाकला आहे. तर अशा प्रकारे ही साधी सिंपल भाजी छान लागते, त्यामुळे केली. आणि इकडं परत भाकरी केल्या भगरीच्या. तर आईने माझ्या माझ्या आईने भगर दिली होती घरची, तर ती दळायला दिली, तर त्या बाईने काही व्यवस्थित दळूनच दिलं नाही, मोठं मोठं दळण दिलं. आणि म्हणलं आता काय करायचं, मग परत विकत पीठ आणलं थोडंसं अर्धा किलो आणि त्याच्या भाकरी केल्या. मग तर दहा रुपये दळायला घेतात, पण थोडंसं व्यवस्थित दुसऱ्याचं विचार नाही करत की बाबा ह्यांना जमन नाही जमन, थोडंसं व्यवस्थित बघून देत नाहीत दळण. तर मग त्या विकतच्या पिठाच्या केल्या. लाईन टायमाला आता काय करायचं, तुम्हाला मी ते आईचं पीठ पण दाखवते बघा कसं बायका हे करतात. बोलायला तर काय बोलायचं, तर सणासुदीचे दिवस आहेत, कुणाला भांडत बसायचे अशा दिवसामध्ये. तर अशा प्रकारे दोन तीन भाकरी केल्या. पोरींना पण आवडतं, मग तर पोरींना पोरींना पण म्हटलं चला खातील हे थोडंसं भाजीबरोबर. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ.